सर, वडेट्टीवार म्हणतायत की मनसेसोबत आमचे विचार जुळत नाही, पण भाजपाच्या विरुद्ध आम्हाला एकत्र यायला पाहिजे.
परत सांगतो की आज तगायत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने काँग्रेसला कुठलाही प्रस्ताव दिलेला नाही. आम्ही कोणीही काँग्रेस बरोबर युतीची कुठलीही गोष्ट केलेली नाही. त्यांच्याकडनंच बाउन्स बॅक येत आहे. म्हणजे ना राजसाहेब बोलले, ना माझ्या पक्षाचा कुठला नेता बोललाय, ना कुठला जिल्हाध्यक्ष, आमच्या कोणीच काही बोललेलं नाही. आणि मला असं वाटतं की वडेट्टीवार जे बोलले ते बरोबर आहे की जर भारतीय जनता पक्षाच्या गोष्टी आवळायच्या असतील तर सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. मतभेद नंतर होऊ.
ओके. काय वाटतं येणाऱ्या काळात आता ह्या निवडणूक यादी संदर्भात पाऊल जे तुम्ही उचलतायत त्यानंतर कुठेतरी कॅम्पेनिंग पण करणार का ह्या काही दिवसामध्ये?
मी तुम्हाला सांगतो, कॅम्पेनिंग करायची गरज लागणार नाही. सोमवारच्या आमच्या आंदोलन हाच संपूर्ण देशभरातला तो कॅम्पेन असतो.
अविनाशजी, मुंबईमध्ये वर्षा गायकवाडांची वेगळी भूमिका आहे, वडेट्टीवारांची वेगळी भूमिका आहे, काय?
काँग्रेसशी आमचा कुठल्याही प्रकारचा अजून संबंध आलेला नाही. सन्माननीय राजसाहेब आणि काँग्रेसचे वरिष्ठ नेते भविष्यात त्याच्या बाबतीतला निर्णय घेतील. आमच्याकडनं काँग्रेसला कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव गेलेला नाही. बहुतेक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नावाने जर यांना प्रसिद्धी मिळत असेल तर ती प्रसिद्धी मिळवण्याचं काम सध्या ते करतात.
कल्याणच्या एका मुलाचा जो
दुर्दैवी घटना घडलेली आहे. अमित साटम यांनी सांगितलं की माणसाने माणसासारखे राहावे हे नीट दोन आहे. या गोष्टीकडे आम्ही स्मृतीस्थळाकडे जाणार आहे आणि ह्या दोन जे ठाकरे बंधू आहेत त्यांना कुठेतरी
अमित साटम, भारतीय जनता पक्ष ही खोटी माणसं आहेत. आज त्या मुलाची जी घडली घटना त्याच्या कुटुंबासोबत आम्ही लोक आहोतच, पण घडलेली घटना परप्रांतीयांनी हल्ला करतायत, त्या सगळ्या गोष्टीचं काय करणार? मग त्या कल्याणमध्ये ज्या मुलाला घरात घुसून मारलं परप्रांतीयांनी, त्याच्या बाबतीत तुमचं दुःख, त्या मराठी माणसाबद्दल तुम्हाला दुःख नाहीये का? अशा 100 घटना आहेत की जिथे मराठी माणसावर हल्ले झाले, त्यावेळेला भारतीय जनता पक्ष कुठे झोपला होता? त्या मराठी माणसांबद्दल तुम्हाला प्रेम नाहीये का? त्या मराठी मुलुंडमध्ये एका मराठी माणसाला घर देणार नाही सांगितलं, त्यावेळेला तुमचं प्रेम कुठे होतं मराठी माणसाच्या बाबतीतलं? ट्रेनमधून ज्या वेळेला मराठी माणसं पडली, या सगळ्या परप्रांतीयांचा तोंबा सकाळी ट्रेनला असतो, 5 जण ट्रेनमधनं पडली त्यावेळेला आणि ते त्यातले अनेक जण एक्सपायर झाली, त्यावेळेला का नाही अमित साटम यांच्या घरी जाऊन सहानुभूती दर्शवली? हा मराठी माणसाबद्दलचा राग वाढवण्याचं काम महाराष्ट्रात करतोय. उत्तर भारतीय किंवा परप्रांतीय आणि मराठी माणूस असा वाद तयार करण्याचं काम हे अमित साटम करतायत. याला उत्तर, चोख उत्तर मराठी माणूस नजीकच्या काळात देईल. या माणसाला मराठी माणसाला मारलेलं कळत नाही आणि कुठला रे माणसाने माणसासारखे वागावे. त्या अधिकाऱ्याला फोनवर आई बहिणीवरनं शिव्या देत होता, त्यावेळेला ती माणुसकी कुठे होती?
त्यावेळेला त्याची आई आणि तुझ्या आईत काय फरक होता?
अविनाश तिकडे.
म्हणजे एवढा घाणेरड्या शिव्या त्या अधिकाऱ्याला तू फोनवर देत होतास, त्यावेळेला तू त्याची आई तुझी आई नव्हती का?
सर, कॅमेरा लुक द्या.
तर मला असं वाटतंय की अमित साटम सारखी फालतू माणसं या गोष्टी बोलत असतात. माणसाने माणसासारखे वागायचं असेल तर ज्या वेळेला कल्याणमध्ये घटना घडली त्यावेळेला तिथं जायला पाहिजे होतं. त्या एका लहान एवढीच्या चिमुकल्या मुलीला तो लाताबुक्क्याने मारत होता, त्यावेळेला त्या मुलीच्या घरी का नाही गेला अमित साटम? का ती मराठी होती म्हणून? एवढाच राग आहे का तुम्हाला मराठी माणसाबद्दलचा? भारतीय जनता पक्षाला या अमित साटमला एवढा मराठी माणसाचा राग आहे का की एखाद्या मराठी माणसाबद्दल एखादी घटना घडली की त्याच्या विरोधात परप्रांतीयांच्या बाजूने उभं राहायचं? तुम्हाला जे करायचं ते करा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना मराठी माणसाच्या पाठीशी खंबीर उभी राहणार. जर कोणी मराठी माणसाला आरे केला तर आम्ही कार्य करणार. तुम्हाला काय महत्वाचं भिकारीगिरी लाचारी करायची की अमित साटम सारख्या फालतू माणसांनी करायचं?
त्यांचं म्हणणं आहे की जावेद अख्तर सारखे लोक येतात दूरदर्शनवर हिंदीमध्ये बोलतात, तेव्हा तुमचं तेव्हा का बोलले नाही? जावेद अख्तर सारखे लोक.
का आशिष शेलारला कुरेशी आवडतो आणि त्याचे व्हिडिओ व्हायरल होतात, त्या आशिष शेलारला का नाही तुम्ही अजून पक्षात काढलं? परवा शिवसेनेच्या शिंदे गटाचा पहिला उमेदवार जो निवडून आला तो मुसलमान होता, त्याला का नाही तुम्ही पक्षातनं काढला? त्याला का नाही शिंदेना सांगितलं की त्याला पक्षातनं काढा? अहो तुम्ही आम्हाला मराठी आणि भाषिक म्हणताय, मग तुम्ही पण हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करून लोकांच्या जीवाशी नाही खेळत आहात? तुम्ही तेच करताय ना. मी तुम्हाला सांगतो, माझ्या पक्षामध्ये किमान 150-200 उत्तर भारतीय आहेत. आमचा उमेश यादव नावाचा पोरगा हा बघा समोर आहे, उमेश इकडे, हा परप्रांतीय आहे, हा प्रभाग अध्यक्ष आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. आम्ही काय त्याच्याशी भेदभाव नाही केलाय. अनेक शाखाध्यक्ष आहेत माझ्याकडे जे परप्रांतीय आहेत, उत्तर भारतीय आहेत, बिहारची लोक आहेत. शशांक सिंग नावाचा माझा एक शाखाध्यक्ष आहे जो आता कॉलेज शिकतोय आणि मनसेचा शाखाध्यक्ष आहे. कधी यांना नाही मारायला गेलो आम्ही लोक. जे मराठीच्या विरोधात बोलतात आम्ही त्यांना धडा शिकवतोय ना.
मात्र 18 वर्षाचा जो मुलगा मृत्यू झालेला आहे, त्याने आत्महत्या केली. तुम्ही कुठेतरी पाठराखण करत होता अशा प्रकारच्या ट्रेनमध्ये हिंदी मराठीचा वाद लावणं आणि त्याच्यात त्या मुलांना
मी परत सांगतो, त्या कुटुंबाच्या सोबत आम्ही लोक आहोत, बरोबर आहे? तिथे काय घडलं त्याचा काही प्रूफ नाही, बरोबर आहे? त्याचे आई वडील सांगतात की असं घडलं, त्याचा काही व्हिडिओ नाही आहे किंवा कुठलीही अशी गोष्ट नाही की असं काही तिथे घडलेलं आहे, बरोबर आहे? माझं परत सांगतो की तिथे काय घडलंय आम्हाला कोणाला माहितीच नाहीये. तिथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता होता का कुठे आतमध्ये? आता महाराष्ट्रात मराठीच्या बाबतीमध्ये जनजागृती झाली आहे, मान्य करायला हवंय.
पोलीस तपास करतात, पोलीस तपास करतात.
कारण तो प्रत्येक मराठी माणूस जो बोलतोय हिंदीत नाही बोलायचं, त्याच्यावर नेहमीच काही ना काहीतरी भीती आहे म्हणून तो बोलतोय ना. आमचा उमेश उत्तम मराठी बोलतो, उत्तम. तो एकटा नाही, त्याची आई आता एक्सपायर झाली पण त्याची आई पण मराठी उत्तम बोलायची. त्याच्या घरी जाऊन मी जेवतो, खातो, पितो उमेशच्या घरी. त्यावेळेला आम्ही मतभेद नाही करत. मी परत सांगतो, जो मराठीच्या
तपास योग्य झाला पाहिजे, काय वाटतं मागणी तुमची?
नक्की झाली पाहिजे.